श्री स्वामी समर्थ मंडळी, रामकृष्ण हरी, श्री गुरुदेव दत्त. 11 तारखेपासून पितृपक्ष सुरू झालेला, 11 सप्टेंबरपासून तर 15 दिवस पितृपक्षात आपण ज्या कुठल्या सेवा करतो त्या आपल्या पितरांना अर्पण केल्या जातात आणि तर्पणसुद्धा आपण या टायमाला करतो, म्हणजे ह्या वेळेत करू शकतो. तर तुम्ही कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत जेणेकरून तुम्हाला पितरांचा आशीर्वाद मिळेल आणि सुख समृद्धी ऐश्वर तुमच्या आयुष्यात लाभेल, घरात भरभराट होईल, लेकराबाळांना आशीर्वाद मिळेल, कुटुंबाचा जो कलह असतो तो सुद्धा नष्ट होतो, पितृ दोष कमी होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरात लक्ष्मी मातेचे जे बंद झालेले मार्ग असतात, म्हणजेच पैसे अडकायच्या ज्या गोष्टी असतात त्या बंद झालेल्या असतात. व्यापारात सतत आपल्या कधी कधी तोटा येत असतो तर तो सुद्धा आपला कमी होतो आणि सर्व काही चांगलं होतं. तर त्यासाठी तुम्हाला जो दिवा लावायचा आहे तो कुठल्या दिशेला लावायचा आहे आणि किती दिवस लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला काय काय टाकायचे आणि दिवा कशा पद्धतीने प्रज्वलित करून कुठला मंत्र तुम्हाला बोलायचा आहे आज तो मी सविस्तर सांगणार आहे आणि कुठल्या कुठल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला पाळायच्या आहेत. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे पितृपक्षामध्ये आपण संकल्प करून घ्यायचा आहे. 15 दिवस तुम्ही हा संकल्प करून घ्या. संकल्प करताना तुमचं स्वामींजवळ देवघराजवळ बसायचं आहे आणि स्वामींना साक्षी ठेवून तुम्ही संकल्प करायचा आहे. महाराज, आमचे जे पितृ आहेत, जे आमच्यावर रुसलेले असतील किंवा आनंदी असतील त्यांना आम्हाला आशीर्वाद द्यायला सांगा आणि आमच्याकडून झालेला चुका आम्हाला क्षमा करायला सांगा, असं महाराजांना विनंती करून तुमचं नाव, गोत्र, तुम्ही ज्या ठिकाणी राहतात ते ठिकाण आणि तुमची जी इच्छा असेल, म्हणजे तुमच्या घरातले जे काही दोष असतील ते किंवा तुमच्या घरातल्या कला असेल तो, मुलाबाळांना काही तुमच्या अडचणी असतील ते महाराजांना सांगा आणि त्या दिवसापासून तुम्ही पितरांची जी सेवा आहे ती सेवा करायला सुरुवात करा. सेवा कशी करायची? सकाळी पितृपक्षात देवपूजा आपण करू शकतो. तर कोणी म्हणेल की आम्ही देवपूजा करू शकतो की नाही, पण करू शकतात. उलट आपण देव आनंदी तर सर्व आनंदी असं समजायचं आणि पितृपक्षात देवपूजासुद्धा रोज करायची. सकाळी उठल्याबरोबर आपल्याला सूर्यनारायणांना अर्घ द्यायचं. ओम घृणी सूर्याय नमः हा जो मंत्र आहे तो तुम्हाला 11 वेळा 21 वेळा बोलायचा आहे, कारण की हा मंत्रामध्ये जितकी पावर आहे ना तर आपल्याला आपला सूर्य मजबूत होतो, म्हणजे पिता, सूर्य म्हणजेच आपला पिता बाप असतो, तर तो आपला मजबूत होतो. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची. देवपूजा केल्यानंतर तुम्हाला थोडीशी साखर घ्यायची आहे हातामध्ये आणि सूर्यनारायणाकडे तुम्हाला बघून ओम ईश्वराय नमः असं बोलून ती साखर तुम्हाला अर्पण करायची आहे.
आणि ती पितरांना दान म्हणजे दान दिल्या जाईल, तुमचं अर्पण होईल. त्यानंतर तुम्हाला कुठलाही श्वान, श्वान म्हणजेच कुत्रा, तुम्हाला कुठलाही छोटा असो, मोठा असो, लुळा असो, पांगळा असो, त्याला बिस्किट किंवा तुम्ही पोळी, चपाती किंवा भाकरी असं कोणतंही जे तुम्ही पदार्थ बनवलेला असेल तो पदार्थ टाकायचा आहे. थोडीशी साखर घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे आणि ते एकत्र करून तुम्हाला जिथं कुठं मुंग्या असतील झाडाजवळ, भिंतीजवळ, तिथं तुम्हाला रोज चिमूटभर किंवा जास्त प्रमाणात टाका तर अतिउत्तम. तिसरा गोष्ट म्हणजे, चौथी गोष्ट म्हणजे कावळ्याला घास. कावळ्याचा घास म्हणजे छोटीशी चपाती करायची, त्याच्यावर थोडंसं शुद्ध गाईचं तूप लावायचं, ती चपाती चुरून अख्खी ठेवाल तर नेणार नाही कावळा, तर नाही कावळा तर कुठलेही किडे मकोडे खातील. तर अशा पद्धतीने तुम्ही ती चुरून एका ठिकाणी टाकून द्यायची किंवा छतावर टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि पितरांना सांगायचं आहे, आमच्याकडून काही चुका झाल्या असेल तर आम्हाला क्षमा करा आणि आमचा नैवेद्य स्वीकार करा, असं तुम्ही त्यांना सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एखादी गाय दिसेल, गोमाता, गोमातेला सुद्धा एक चपाती बनवायची, गोड चपाती बनवायची, गुळाचं पाणी करायचं आणि ती गोड चपाती तुम्ही गाईला करून खाऊ घालायची आहे. आणि संध्याकाळी तुम्हाला दिवा घ्यायचा, एक पंती घ्या किंवा चारमुखी दिवा जर बनवता येईल अतिउत्तम. त्याच्यामध्ये तुम्हाला लाल जो आपला कलावा असतो ना, जो आपण हातात बांधतो, तो 4 वाती करायच्या आहे. त्याच्यात शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, नसेल तर तुम्ही मोहरीचं तेल खूप उत्तम असतं, ते सुद्धा पितृपक्षात हे तेल वापरणं खूप शुभ असतं, ते टाका. आणि थोडीशी त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आणि थोडी पिवळी मोहरीसुद्धा मिळते बघा केंद्रात किंवा पूजेच्या साहित्याच्या दुकानात सगळं काही मिळतं, ते टाकायचं आहे. आणि तो दिवा तुम्हाला दक्षिण तोंडा म्हणजे दक्षिण दिशेला तोंड करून तो लावायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे दिव्याचं आणि तो लावायचा. तुम्ही तो दिवा घरात लावा, घरातसुद्धा तुम्ही माठाजवळ तो दिवा लावू शकतात, बाहेर ओट्यावर पण दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. किंवा तुमचं जे घर असेल म्हणजे पूर्ण हॉल असेल, हॉलची जी दक्षिण दिशा असेल म्हणजे आपण ज्या दिशेला मृत लोकांचे जे पाय करतो त्या दिशेला तुम्ही तो दिवा लावायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे महत्त्वाचे सगळ्यात कामं करायचे. आणि जे मोठे वडीलधारी घरी तुमच्या घरी जे व्यक्ती असतील, आई वडील असतील, मोठा भाऊ असेल, मोठी बहीण असेल किंवा तुमचे शेजारी पाजारी मोठे वृद्ध जे आईवडिलांच्या जागेवर असतील त्यांची सेवा करा. त्यांना चहा पाणी बिस्किट काही खाण्यास देऊ शकतात किंवा तुम्ही त्यांना त्यांचा आदर सत्कार करून त्यांचे रोज नमस्कार केले किंवा एक दिवस जो तुमचा पितृपक्षाचा जो महत्त्वाचा दिवस असेल त्या दिवशीसुद्धा तुम्ही त्यांचे नमस्कार केले, त्यांचा आदर सत्कार करा, त्यांच्याशी चांगलं बोला, चांगलं वागा, सगळ्यात उत्तम तुमचं आयुष्य होईल आणि पितृदोष जो असेल तो सुद्धा नष्ट होईल आणि सुख समृद्धी ऐश्वर अखंड लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल. अतिशय सुंदर उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्हाला जर हा उपाय आवडला असेल तर नक्की तुम्ही सुद्धा करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनचं बटन दाबा आणि ऑल व्हिडिओ नक्की बघा. तुमचा दिवस सुखाचा, आनंदाचा, ऐश्वर्याचा जावो ही मी स्वामींचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.